गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवणे यांनी सून वैष्णवी शशांक हगवणे वयवर्ष तेवीस यांनी मुळशी तालुक्यातील भुकुम येथे शुक्रवारी दिनांक सोळा मे दुपारी साडेचारच्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी मानसिक आणि शारीरिक छळ केल्यानं वैष्णवी यांनी टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप त्यांच्या माहेरच्यांनी केलाय. या प्रकरणी बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. वैष्णवी यांचे वडील आनंद उर्फ अनिल साहेबराव कसपटे वयवर्ष एक्कावन्न राहणार कसपटे वस्ती वाकड यांनी शनिवारी फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून वैष्णवी यांचे यांचा पती शशांक राजेंद्र हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे, सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे, ननंद करिश्मा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील राजेंद्र हगवणे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वैष्णवी यांनी राहत्या घरी बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून गळफास घेतला. पती शशांक यांनी दरवाजा ठोठावला, परंतु प्रतिसाद न मिळाल्यानं दरवाजा तोडला. त्यानंतर वैष्णवी यांना रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. शवविच्छेदन पुण्यातील ससून रुग्णालयात झालं. फिर्यादीत नमूद आहे की सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वैष्णवी यांचा छळ केला, मारहाण करून क्रूर वागणूक दिली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून पोलीस तपास करतायत. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार अजितदादा पवार यांच्या पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.